नमस्कार वायटी फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा हा आपला थ्री इन वन ब्लॉग असणार आहे. कशा पद्धतीने ते सांगते. आजच्या या व्हिडिओमध्ये होम टूर, होम क्लीनिंग आणि माझे मॉर्निंगचे सकाळी नाईन टू टेन ओ क्लॉकचं रुटीन, म्हणजेच नऊ ते दहाचं सकाळचं माझं रुटीन मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. की आपलं हे जे नवीन रेंटनी घेतलेलं घर आहे, फ्लॅट आहे, हा कसा आहे हे सुद्धा तुमच्यासोबत ह्या क्लिनिंगसोबत, रुटीनसोबत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे होम टूरचा असा वेगळा मी तुमच्या तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करणार नाही आहे. म्हणजे ह्या एकाच ब्लॉगमध्ये पहा नऊ ते दहाचं माझं रुटीन, तसेच होम क्लिनिंग आणि होम टूर असे तीनही गोष्टी ह्या तुम ह्या मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर पहा, हा आहे बेडरूम आणि ह्या बेडरूममध्ये दोन कपाट ठेवलेली आहेत, एक स्टोरेज बॉक्स आहे आणि एक साड्यांची बॅग आहे, एवढंच आहे या बेडरूममध्ये. आणि तो छान असा व्हॅक्यूम क्लीनरनी मी साफ करून घेतलेला आहे. इतका हवेशीर बेडरूम आहे ना, खूपच सुंदर आहे. तिथे तर आता हे आहे किचन. किचनमध्ये अशा पद्धतीने सर्व ट्रॉलीज आहे, तसेच आपली ही मांडणी आहे. जेवढं ट्रॉलीजमध्ये बसलेलं आहे तेवढं ट्रॉलीजमध्ये मी ठेवून दिले सर्व भांडी आणि जे मांडणीवरती जेवढे भांडी बसतात ते तेवढी भांडी ठेवून देत आहे. हे पण हे जे मी आता ओपन करून जे साफ केलं ना, हे बेसिंगच्या खालचा भाग आहे. पहा काय होतं की बेसिंगच्या खालचा जो भाग असतो ना ड्रेनेजचा, तो सुद्धा थोडासा असा हे होतो, तो सुद्धा जर व्हॅक्यूम क्लीनरनी क्लीन केला ना तर व्यवस्थितशीर असं साफ राहतो. रोजच्या रोज जर क्लीन केला तर एवढी घाण होत नाही, एवढं धूळ धूळ जास्त होत नाही. पहा आता तिथे धुळीचा प्रश्नच येत नाही, इथे धूळ अजिबात जास्त नाही आहे. पण तरी पण व्हॅक्यूम क्लीनरनी घर साफ केलं ना की अगदी मस्त चकाचक घर होतं. हा माझा स्वतःचा इथे आल्यापासूनचा अनुभव आहे. तर पहा अशा पद्धतीने आपण हे किचन छान व्हॅक्यूम क्लीनरनी क्लीन करत आहोत. इथे साईडला जो आहे ठेवलेला आहे ना, तो फ्रीज ठेवलेला आहे. अशा पद्धतीने आपलं हे किचन चांगलं असं साफ झालेलं आहे, क्लिनिंग करून झालेलं आहे. हे माझं नऊ ते दहाच्या दरम्यानचं सर्व रुटीन आहे बरं का. आणि इथे फ्रीज ठेवलेला आहे पहा आपण. आता हा जो बेडरूम आहे हा छोटा बेडरूम आहे. ह्या बेडरूममध्ये ना मी देवघर मांडलेलं आहे, अशा पद्धतीने देवघर मांडलेलं आहे. ते स्टोरेज बॉक्समध्ये आपले काही पौराणिक ग्रंथ आहेत आणि देवाची वस्त्र वगैरे आहेत पहा, तसेच अगरबत्ती वगैरे ह्या सर्व गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आणि ह्या साईडला तुम्हाला दिसेल आता काय आहे ते, इकडे सर्व असं रिकामं आहे पहा. आणि हे सुद्धा मी व्हॅक्यूम क्लीनरनी सर्व साफ करून घेत आहे. ह्या साईडला कोपऱ्यात आहे ना माझी पार्लरची चेअर ठेवलेली आहे, बॅरल वगैरे ठेवलेला आहे, जेणेकरून बॉक्स ठेवलेले आहे. ते आता जे किचनमध्ये पोटमाळा आहे ना त्याच्यावरती सर्व जाणार आहे, पण तिथे ना बॅरल वगैरे बसणार नाही. पण हे पहा इथे सर्व दिसत असेल तुम्हाला, इथे ना डिश टी व्ही वगैरे बॉक्सेस वगैरे आहे आणि त्या बॅरलवरती आहे ना आपण पार्लरची चेअर ठेवलेली आहे, ती पण चेअर आता पोटमाळ्यावरती जाईल किचनच्या. आणि ही आहे ते कूलर आहे तो. अशा पद्धतीने आपलं हे बेडरूमसुद्धा, देवघरसुद्धा छान असं साफ झालेलं आहे. आता आपण साफ करायला घेणार आहोत ते म्हणजे हॉल. हा हॉल आहे ह्या घराचा. सेफ्टी डोअर आहे, छान आहे. मला सेफ्टी डोअर खरंच आवडतं आणि विशेष करून ह्या रेंटच्या घराला आपल्याला सेफ्टी डोअर मिळालेला आहे. पहा, सेफ्टी डोअर आहे हा. हॉलसुद्धा खूप मोठा आहे आणि हॉलमध्ये ह्या साईडला बेड ठेवलेला आहे, सोफा कम बेड. आणि इकडे आपण हे ठेवलेलं आहे, टीपॉय ठेवलेला आहे आपला. आणि ह्या साईडला आपण टी व्ही टेबल ठेवलेला आहे. टी व्ही काय आपण भिंतीला लावलेला नाही, टेबलवरतीच ठेवलेला आहे. आणि बेड मी ह्या साईडला म्हणजे उत्तरेच्या साईडला बेड ठेवलेला आहे. आणि क जे आपण क बेडरूममध्ये कपाट पण जे ठेवलं ना ते उत्तरेच्या साईडलाच कपाटं ठेवलेली आहेत. दक्षिणेकडे तोंड करून उत्तरेच्या भिंतीला अशी कपाटं ठेवलेली आहेत. बेडसुद्धा आपण जो ठेवलेला आहे तो उत्तरेला ठेवलेला आहे. आणि झोपणं अशा पद्धतीने हॉलसुद्धा छान असा क्लिनिंग करून झालेला आहे. ही गॅलरी आहे, गॅलरीमध्ये थोडंसं सामान आहे तर ते जाणार आहे नंतर, थोडंसं तिथले कमी होणार आहे, त्याच्यामुळे त्याच्यानंतर ती गॅलरी रिकामी होईल. तर अशा पद्धतीने संपूर्ण आपलं हे दोन बेडरूम, एक किचन, एक हॉल असा टू बी एच केचा आपला हा फ्लॅट आहे. पहा, आता इथे थोडंसं इथे मला मॅट आणायचे आहेत, ते आता मॅट मी नंतर पुढच्या महिन्यात आणणार. थोडंसं अशा पद्धतीने दोन बेडरूम, एक किचन आणि हॉल आपला सर्व असं व्हॅक्यूम क्लीनरने आपण साफ केलेला आहे. अशा अशा पद्धतीने व्हॅक्यूम क्लीनरनी सर्व असं क्लिनिंग केलं आणि पुसूनसुद्धा आपण घेतलेलं आहे मॉपनी. आता अशा प्रकारे सर्व आपलं हे हॉल, किचन, दोन्ही बेडरूम साफ झालेले आहेत. त्या पद्धतीचं सकाळचं माझं रुटीन आहे. आता जी भांडी आहेत, म्हणजे चहाची जी भांडी आहेत ती घासून घेत आहे. थोडंसं भाजी बनवली होती, ती भाजीची जी पा कढई आहे ती पण घासून घेते. आणि किचन वगैरे सर्व क्लीन झालेलं आहे, किचन काउंटरवर वगैरे सर्व क्लीन करून घेतलेलं आहे. हे ना हे आता नऊ ते दहाचं जे रुटीन आहे माझं इथे नवीन घरामध्ये आल्याच्या नंतरचं हे अशा पद्धतीचं रुटीन आहे. आता सर्व आवरू सर्व आवरून झाले की काय करायचं, आता पुन्हा तोंड हातपाय धुवायचे आणि देवपूजा करायची. तर वाईट तर पहा वाईटी फॅमिली, अशा पद्धतीने ह्या एकाच ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत होम टूर, होम क्लिनिंग आणि माझं रुटीन हे सर्व थ्री इन वन असा हा व्हिडिओ बनवून मी तुमच्यासोबत आज शेअर केलेला आहे. म्हणजे हे एकाच व्हिडिओमध्ये मी माझं रुटीन नऊ ते दहाचं दाखवलेलं आहे. तसेच होम क्लिनिंग कशा पद्धतीने मी करते ते सुद्धा दाखवलेलं आहे आणि होम क्लिनिंग करता करताच होम टूरसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर वाय टी फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा होम क्लिनिंग, होम टूर आणि मा माझे मॉर्निंगचे नऊ ते दहाच्या दरम्यानचं रुटीन आवडला का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो वाय टी फॅमिली, आपले जे साडेतीन वाजताचे जे कुकिंग व्हिडिओ आहेत, हे कुकिंग व्हिडिओ कालसुद्धा आलेला आहे आणि परवासुद्धा कुकिंगचा व्हिडिओ आपला रात्री आठ वाजता आलेला आहे. थोडासा उशीर झाला शेअर करायला, त्याबद्दल मला क्षमा करा. अशाच नवनवीन कुकिंग अँड ब्लॉगिंगच्या व्हिडिओसाठी आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.